काळ आला होता पण वेळ आली नव्हती. Renuka Arts निर्मित Sparsh दृकश्राव्य Diwali Ank दोन हजार चोवीस. नमस्कार, मी Madhuri Kestikar. सोशल मीडियावर बरेच रील्स आपल्याला बघायला मिळतात. त्यात काही क्षणांच्या फरकानं टळलेले प्रचंड मोठे अपघात दिसतात. बघताना सुद्धा काळजाचा ठोका चुकतो. मला जी घटना तुम्हाला सांगायची आहे त्यातली कोणतीही व्यक्ती माझ्या ओळखीची नाही, पण तरीही त्या घटनेचं आश्चर्य ओसरत नाही. दोन हजार सोळा साली एका अंधाऱ्या पावसाळी रात्री सावित्री नदीवरचा पूल कोसळला, वाहून गेला. अंधारात काहीच न कळल्यामुळं काही गाड्या, दोन एस टी बसेस वाहून गेल्या. साधारण चाळीस प्रवाशांनी यात आपले प्राण गमावले. त्यात एक आश्चर्यकारक घटना घडली. रात्री प्रवास करणाऱ्या लांब पल्ल्याच्या सगळ्याच बसेस जेवणासाठी थांबतात. मुंबई गोवा महामार्गही त्याला अपवाद नाही. ती पावसाळी अमावास्येची रात्र. संततधार पाऊस सुरू होता. सावित्री नदीच्या अलीकडंच बस थांबा होता. काही बसेस जेवण आवरून मुंबईकडे रवाना झाल्या. एका बसमधले प्रवासी मात्र चुळबुळ करत होते, कारण सगळे चढले तरी दोन प्रवाशांनी बसमध्ये चढायला उशीर केला होता. सगळेच खूप वैतागले होते. अहो, त्या प्रवाशांना राहू देच तिथं, त्यांना वेळेची किंमत कळेल, असे काही सूर उमटायला लागले. कंडक्टर आणि ड्रायव्हर मात्र त्या दोन प्रवाशांसाठी ताटकळत थांबले. पाच सात मिनिटांमध्ये ते दोन प्रवासी गडबडीनं बसमध्ये चढले. बाकीच्या प्रवाशांमध्ये अजूनही नाराजी होती. या सगळ्यांना किंचितही कल्पना नव्हती की उशीर झाल्यामुळेच त्यांचे प्राण वाचणार होते. यथावकाश बस मुंबईच्या दिशेनं वेगानं निघाली. कदा कदाचित मध्ये वाया गेलेला वेळ भरून काढायचा असेल. थोड्याच अंतरावर होता सावित्री नदीचा पूल. पाऊस काही थांबण्याचं नाव घेत नव्हता, त्यामुळे नदीही वेगानं दुथडी भरून वाहत होती. प्रवासी आता हळूहळू निद्रादेवीची आराधना करत होते. अंधाऱ्या रात्री कोसळणाऱ्या पावसात ड्रायव्हरनी आपलं कौशल्य पणाला लावलं होतं. इतक्यातच एक छोटी गाडी सुसाट वेगानं उलट्या दिशेनं परत आली आणि वेगानं निघून गेली. महामार्गावर चुकीच्या बाजूनं येणाऱ्या गाडीचं आश्चर्य ओसरत नाही तोपर्यंत समोरच्या दृश्यानं ड्रायव्हर दादांच्या काळजात धस्स झालं. समोर नदीवर पूलच नव्हता. आपल्या पुढं एकही गाडी नाही म्हणजे पूल नुकताच वाहून गेला असावा हे त्यांच्या लक्षात आलं. पूल वाहून गेला आणि अपघातापासून आपण वाचलो हे जेव्हा कळलं तेव्हा प्रत्येक प्रवासी मुळापासून हादरला.
नेमकी काय अवस्था आहे ते कुणालाच कळत नव्हतं. आपल्यासोबत जेवणासाठी थांबलेल्या बसेस नदीपार गेल्या की बुडाल्या हेही कळायला मार्ग नव्हता. खाली उतरून अंधारातच परिस्थिती समजून घेण्याचा प्रयत्न करणाऱ्या प्रवाशांपैकी कुणीतरी पटकन म्हणालं, आपल्याला निघायला उशीर झाला नसता तर कदाचित. तर काय झालं असतं याचं लख्ख चित्र प्रत्येकाच्याच मनात वीज चमकल्यासारखं चमकून गेलं. पुढं काही बोलण्याची आवश्यकताच नव्हती. पाच सात मिनिटं झालेला उशीर त्यांना जीवनदान देऊन गेला होता. समजा ते दोन प्रवासी वेळेत चढले असते तर? समजा त्यांना सोडून बस निघून गेली असती तर? तर जे झालं असतं ते प्रत्यक्षात बोलण्याची हिंमत कुणातच नव्हती. काळ दबा धरून बसला होता, पण वेळ आली नव्हती. ही भावना त्या प्रवाशांच्या मनावर आयुष्यभरासाठी कोरली गेली.